मटकी घेतली आहे, थोडंसं पाणी, थोडीशी हळद, मीठ टाकून 3 शिट्या करून घ्यायच्या. जास्त पण नाही उकडायची, थोडी कच्चीच राहिली पाहिजे. जास्त उकडली तर ते हे होईल, थोडी कच्चीच पाहिजे तर ती छान लागते. आता थोडंसं खोबरं, थोडंसं कांदा, टमाटा, 2 मिरच्या, लसूण आणि अद्रक हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. छान भाजायचं, ते कच्चं नाही राहिलं पाहिजे. चांगलं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ते आपल्याला मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. असं वेगळी चांगलं असं प्रकार चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि सगळं चांगलं भाजून झाल्यावर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. चांगली बारीकच पेस्ट करायची, जाड नाही ठेवायचे. आता ही बघा, ही अशी पेस्ट करून घ्यायची. आता उकडलेली मटकी, आता आपल्याला तेल टाकायचं आहे कुकरमध्ये. मसाला, हळद, मीठ, लाल मिरची पूड टाकली, कोकणी मसाला टाकला आहे. तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर चांगलं त्याच्यात मग ती उकडलेली मटकी ओतायची आहे आणि ते वाटण जे केलं आहे ते टाकायचं आहे त्याच्यात. मसाला करपवायचा नाही आहे, चांगलं असं ढवळून घ्यायचं तेलामध्येच. तेल थोडं जास्त टाकावं लागतं. झालं की त्याच्यात मग अशी मटकी, उकडलेली मटकी आणि ते मटकी पाण्यासहितच टाकायची आहे. अजून त्याच्यात एक्स्ट्राचं पाणी पण टाकावं लागणार, कारण ते थोडं पतलंच पाहिजे ना आपल्याला. वाटण पण टाकून घ्यायचं आहे त्याच्यात, वाटलेला मसाला. हे सगळं टाकून झाल्यावर थोडंसं पाणी जास्तच टाकायचं आहे, कारण आपण मिसळ बनवतो आहे ना, मिसळ पातळच असते, जाड नसते ना. तर ते थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून.
कट करून घ्यायची, चांगली धुवून कट करून घ्यायची आणि मग ती वतून टाकायची आहे. चांगली उकळी यायला द्यायची आहे त्या आमटीला. आणि ती आमटी ती मटकीची आमटी आपण करतो थोडी पातळच पाहिजे, कारण ती मटकीची हे आहे ना मिसळ, त्यामुळे ती पातळच पाहिजे, जाड नाही पाहिजे आपल्याला. त्याला चांगली अशी ढवळून घ्यायची, शिट्टी नाही द्यायची त्याला, अशी शिजत ठेवायचं आहे आपल्याला, कारण तेल जरा थोडं जास्तच लागतं तरच तो कट येतो त्याच्यावर तेलाचा, तरच ते छान लागतं पण छान दिसतं पण छान. हे बघा आता असं उकळी येऊ द्यायची चांगली. हे बघा झाले आपलं पाव मटकीची उसळ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.